हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना आजी आली होती आज मला भेटायला. तर येताना ना ती ना मला भात पण करून आणला होता, मस्त चटणी पण आणलेली होती बटाट्याची फिक्की. तर मस्त मुगाच्या डाळीचा भात आहे ना आजी भारी करते, त्याच्यामुळे ना मी ना तिला सांगते करायला. इकडे ना आजीने ना माझ्या डोक्याला तेल लावून दिलं होतं मस्त. आणि माझी काय अजून पण तब्येत बरी नाही, तुम्ही बघू शकता. तर एकदम डोळे ते असे सुजलेले माझे आणि ना बसूशी पण नाही वाटत आणि जेवण पण नाही जात मला. जास्त वेळ बसलं का लगेच कळ लागते. तर आहे ना इकडे ना मम्मीने मॅगी केलेली होती. तर आहे ना इकडं मला मॅगी खाऊ घालते मम्मी.
खाली बस वर, इकडे सारखं दे थोडं इकडं.
डाळ किती नीट ना काढते बाई दिसत. दिसत झाली. कमी झालं पाणी बाय का कधी कमी झालं पाणी.
हां, पाणी परत भरेल होती पाण्याची, भरेल होती.
हां. हं. मुखी दिसत झाली.
मुकी मुकी दृष्ट झाली ती तुला, जाम झाली तिथे. अक्काने दृष्ट काढली.
आणि तेवढं पाणी वाढलं.
अक्का तू अशीच काढायची का लहानपणी आमचं दृष्ट?
हा. तर त्याची केस नाही वाटायची माती टाकल्या पण.
नको बाई, ते केसांचं किती वाशीन. सगळं पाणी ओढलं अगं दीदी. अशीच झोपती, उठत नाही, बसतच नाही अशी. बस ना बाई थोडी, हं? थोडी बसावा, पाट लावा थोडीशी यायला पाटला बाकड्याला पाय पाटला होती का थोडी.
इकडे ना आता मामा आहे ना नारळ फोडून देतोय मला पाणी प्यायला. तर आहे ना पप्पांच्या मामाच्या इथून आहे ना नारळ दिले होते त्यांनी आणून. तर आहे ना मग मामा आहे ना फोडून देतोय, कारण ते मम्मीला पण फोडता आलं नसतं. मस्त पाणी होतं त्याच्यामध्ये, खूप जास्त पाणी होतं त्या नारळामध्ये. आणि दिवसभर मामाचे पण चक्कर चालूच असतं माझ्याकडे.
घाण असं कर नाही, स्वच्छ आहे ना.
बघ तू.
बापरे, गाळणी, हा गाळणीने गाळून घेते.
गाळून गाळून घे ते. हं, गाळणी गाळून घे.
हे खोबरं चांगलं नसेल ना?
चांगलं आहे.
कसं काय नारळात पाणी तयार होत
मी ते असं
हा.
खिडकीत.
मी तसंच सोलतो बो नारळ.
काकीचा काल आला होता फोन.
हां.
थकलो मी. ए, आपला तो चाकू आण ना.
हो
वय वय ऐ.
नको नको नको, लय डेंजर तो चाकू.
अग मग त्यांनी कापन ना.
कोणता?
तात्र्या तात्र्या आहे त्याला पुढं. वय ना वय ना.
नको. झालं दादा, घ्यायचं थोडं. तुला अजून पाणी देऊ का? मस्त निघाल. चाकूने काढू राहिलं, स्क्रूचावीने काढलं.
हे काय कुचावी का?
ते पाहिलंच नाही मी. खराब कर खाऊ राहिला खराब.
ती चष्मा लागेल ती मान.
दीदीला आहे ना मस्त असं वरण चकुल्या केलं आहे. तिला देणार मी आता गोळ्या, औषध आणि जेवायला. आम्ही नंतर जेवू का ग दीदी मग? बर. अजून इकडे नाही.
अर्धी कस काय?
कुठं अर्धी? जाऊ दे.
डुकरा पडला.
हां, मध्येच येते वापेला असेल का? आहे त्याच्यात. इथे झाडून घ्यावं लागेल. हा, तिला तिचं उद्या ना मग जेवू. थांब मग, मग नंतर कशी मी.